तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, तुमची प्रतीक्षा आता समाप्त झालेली आहे. नोव्हेंबरच्या हप्त्या संदर्भातला एक GR प्रसिद्ध करण्यात आला. लाडक्या ताईंनो, लवकरच तुमच्या खात्यावर 1500 रुपये जमा होणार आहे. आणि तुम्ही पाहून घ्या, आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं की सोमवारपर्यंत GR येणार आणि सोमवारी GR आलेला आहे लाडक्या ताईंनो. आणि आपली बातमी ही 100% खरी ठरलेली आहे. आणि असेच 100% खरी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवर नेहमीसाठी अपडेट राहा लाडक्या ताईंनो. तर खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी, राज्यातल्या सर्व पात्र लाभार्थी महिलांसाठी एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभागाकडून आज दुपारी एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला नेहमीप्रमाणेच माहित असेल, पैसे जमा व्हायला वेळ लागत असतात. आज एक GR प्रसिद्ध झाला. आता लाडक्या ताईंनो, 4 ते 5 दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, GR हा प्रसिद्ध झालेला आहे. आणि फक्त नोव्हेंबर महिन्याचा GR प्रसिद्ध झाला, तुम्हाला 2 हप्त्याचा GR प्रसिद्ध झालेला नाही. त्यामुळे फक्त 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे जमा होणार आहे. लाडक्या ताईंनो, 2 हप्ते तुम्हाला एकत्रित मिळणार नाही, पण नोव्हेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर लवकरच आता जमा करण्यात येणार आहे. तर यासाठी कोण महिला पात्र असणार आणि पैसे येण्यासाठी किती दिवस अजून लागतील, तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, ज्या महिलांना ऑक्टोबरचा लाभ मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. आणि पैसे येण्यासाठी किती दिवस लागेल, तर आजची 8 तारीख आहे लाडक्या ताईंनो, आजपासून 5 दिवसाच्या फरकाने म्हणजेच 15 तारखेपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. आज अधिवेशनाचा पहिला दिवस होता आणि लाडक्या ताईंना आजच्या पहिल्या दिवसावरच एक खुशखबरी मिळालेली आहे. आणि त्यानंतर लाडक्या ताईंनो, 2100 रुपया संदर्भात सुद्धा एक सकारात्मक बातमी येत आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 2100 रुपये संदर्भात सुद्धा एक भाष्य केल्याची माहिती समोर येत आहे की वेळेवर लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेच्या मानधनात वाढ करून 2100 रुपये देऊ. तर लाडक्या बहिणींनो, या अधिवेशनमध्ये तुमचे 2100 रुपये सुद्धा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. नोव्हेंबरचा GR सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे, त्यामुळे तुमच्यासाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे लाडक्या ताईंनो. तर लाडक्या ताईंनो, केवायसी संबंधी काही नवीन अपडेट आहे का? तर केवायसी संबंधी सध्या तरी कुठलीही अपडेट आलेली नाही. लाडक्या ताईंनो, तुम्हाला केवायसी ही 31 तारखेपर्यंत करायची आहे. 31 तारखेच्या नंतर तुमची केवायसी होणार नाही आणि त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कायमचा बंद होणार आहे. त्यामुळे तुमची जर केवायसी झाली नसेल तर लवकर जाऊन केवायसी करून घ्या. आणि तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा 16वा हप्ता मिळाला होता का म्हणजेच ऑक्टोबरचा लाभ मिळाला होता का? मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे, कारण ऑक्टोबरचा हप्ता ज्या महिलांना मिळाला त्या सर्वच महिला नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी आता पात्र असणार आहे. आणि लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात जशी काही नवीन अपडेट येईल सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्वपूर्ण माहिती या चॅनलवरची व्हिडिओ. जय महाराष्ट्र.